मित्रांनो नमस्कार, मी Dr Ashok Tryambake, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे तीस वर्षापासून एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना लिंगाविषयी समस्या आहेत, म्हणजेच ज्यांचं लिंग अगदी छोटं आहे, त्यामध्ये मनावाशी ताठरता येत नाही, लगेच शीघ्रपतन होतं, म्हणजेच कोणतीही लैंगिक समस्या पुरुषांना असो किंवा सेक्स करण्याची इच्छा होत नाही, अगोदर खूप ताठरता येत होती पण काही आजारपणामुळे म्हणा, मेंटल डिसऑर्डरमुळे म्हणा की किंवा काही कारणास्तव म्हणा, अचानक लिंगातली ताठरता बऱ्याचपैकी कमी झाली किंवा लिंग पूर्णच बंद पडून गेलं, म्हणजेच लिंगावर उपचार करणारा doctor आहे. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण नॅचरल पद्धतीने बरं झालं पाहिजे. आपल्यासाठी ज्या सिल्डेनाफिल, टाडालाफिल किंवा इतर ज्या इरेक्शन येण्यासाठी गोळ्या असतात ते खाणं आपल्या जीवावर बेतू शकतं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये या गोळ्यांविषयी बोलत असतो. माझा तुम्ही माझे तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येईल की डॉक्टरांनी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे मी या गोळ्यांविषयी सांगितलं आहे. जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, अनेक लोक टाडालाफिल नावाची गोळी खातात व आपल्या प्रेयसी बरोबर असो, आपल्या फिमेल पार्टनरबरोबर असो किंवा आपल्या बायकोबरोबर असो, शरीर संबंध करतात. पण तुम्ही कधी हे सर्च केलं का, सिल्डेनाफिल, टाडालाफिल या गोळ्यांची साईड इफेक्ट्स काय आहेत? मित्रांनो, जे लोक अशा गोळ्याचं सेवन करतात, पहिली गोष्ट त्यांचे डोळे जातात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना हृदयविकाराचा झटका येतो. अनेक लोक अशा गोळ्यांचं सेवन करून अक्षरशः आपल्या अथरुणावरच मरून पडतात. किडनी खराब होते, लिव्हर खराब होतं. या गोळ्यांचे मित्रांनो इतके मोठे साईड इफेक्ट आहेत की तुम्ही गुगलला सर्च करून पहा, तुमच्या लक्षात येईल की या गोळ्यांचे किती घातक परिणाम आहेत. अनेक लोक कारण नसताना या गोळ्या खातात. काय तर माझ्या लिंगामध्ये म्हणावाशी ताठरता येत नाही, म्हणावा असा स्टॅमिना राहत नाही. medical मध्ये जातात, बिंदास गोळ्याचं सेवन करतात आणि नंतर अशा गोळ्या खाल्ल्यामुळं अक्षरशः काही दिवसानंतर यांचं लिंगच उठायचं बंद होऊन जातं. अक्षरशः अनेक लोक लिंग उठायचं बंद झाल्यामुळं अनेक doctor उपचार घेतात, पण उपचार घेऊनही काही फायदा होत नाही व अनेक लोक मानसिक रुग्ण होऊन जातात व अक्षरशः लिंग न उठल्यामुळं आत्महत्येचा मार्ग स्वीकारतात. तर माझी प्रत्येक व्यक्तीला एकच विनंती आहे, केमिकलच्या गोळ्याचं सेवन करू नका. मला सांगा, आपण सिल्डेनाफिल टाडालाफिल गोळ्या खातो म्हणजे काय करतो? साहजिकच आहे, नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवण्याचं काम करतो. नायट्रिक ऑक्साईड वाढल्यामुळं आपल्या शरीरामध्ये पेनिसला भरपूर रक्तपुरवठा होतो, आपल्या नसा ओपन होतात व इरेक्शन येतं. पण मित्रांनो, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहेत की त्याच्या सेवनाने तुमचं टेस्टोस्टेरॉन वाढतं, नायट्रिक ऑक्साईड वाढतं. जर आपण अशा गोळ्या खायच्याच आहेत तर या खाऊ नका व इतर आयुर्वेदिक औषधांचं सेवन करून आपण कायमस्वरूपी बरे होऊन जा. मित्रांनो, जर आपल्याला इरेक्शन विषयी काही प्रॉब्लेम असेल, शीघ्रपतनाविषयी काही प्रॉब्लेम असेल तर आता काळजी करू नका. आपण अनेक doctor गेले, उपचार घेतले, पण आपणास बरं वाटलं नसेल तर आता बिनधास्त राहा. आपण फक्त एक वेळ या, माझ्याकडे फक्त एकदाच यायचंय. पैशाचा विचार करू नका, सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण पैसे आपल्यासाठी बनवलेत, आपण पैशासाठी बनलेले नाहीये. त्यामुळं एकदाच तुमचा पैसे खर्च होते, पण आयुष्यभराची तुम्हाला या आजारापासून मुक्ती मिळेल. बिनधास्त राहा. अनेक लोक अनेक doctor जातात, त्यांना गुण आलेला नसतो. त्या डॉक्टरांसारखं मला इथं समजू नका, कारण की मी तुम्हाला बरे होण्याची शंभर टक्के खात्री देतो. माझ्याकडे कोणाचाही रुपया वाया जाणार नाही. तर मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलेलो आहे त्या विषयाचं नाव आहे आपल्या लिंगाची size जाडी वाढू शकते का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे आपल्या लिंगाची size आपल्याला वाढवता येते, ते पण नॅचरल पद्धतीने, नॅचरल औषध सेवन करून, नॅचरल ऑइल लावून नॅचरल मसाज करून. त्यामुळं इथून पुढे काळजी करू नका. जर तुमच्या लिंगाची size अति कमी असेल, तुम्हाला संभोग करता येत नसेल, आपल्या मनावर असेल लिंगामध्ये ताठरता येत नसेल तर आजच्या काळजी करू नका. मित्रांनो, आपलं जे लिंग जेवढं बाहेर येतं तेवढंच ते लिंग आतही असतं. फक्त आपल्याला जे आतमध्ये लिंग आहे ते कसं जास्त प्रमाणात बाहेर येईल याचा विचार करणं गरजेचं असतं. आणि एकदा का आपल्याला इरेक्शन जास्त आलं तर आपल्या लिंगाची size ऑटोमॅटिक ऑटोमॅटिकली नॅचरल पद्धतीने वाढते. म्हणजेच की अनेक पुरुषांना स्त्रीबरोबर संभोग करताना अनेक स्त्रिया असं म्हणतात की तुमच्या लिंगाची size कमी आहे, जाडी कमी आहे, लांबी कमी आहे. तर अशा पुरुषांना माझं एकच म्हणणं की तुम्ही नॅचरल पद्धतीने बरे होऊन जावा. याच्यामध्ये दोन प्रकारचे उपचार असतात, एक सर्जिकल व नॉन सर्जिकल. मी सर्जिकल doctor नाही आहे, त्यामुळे मी तुमचं ऑपरेशन करून तुमची लिंगाची size वाढवू शकत नाही. पण माझ्याकडे नॅचरल अशा काही गोष्टी आहेत की त्याचं जर आपण सेवन केलं, मी सांगन त्या पद्धतीने जर उपचार केला तर मी आपणास खात्री देतो लिंगाची size वाढेल म्हणजे वाढेल. मित्रांनो, निसर्गाचा नियम आहे, कोणतीच गोष्ट वाढण्यासाठी निसर्गाचाच आपल्याला वापर करावा लागतो. जर आपण आयुर्वेदिक औषधाचं सेवन केलं, दिलेल्या तेलाने जर आपण मसाज केल्या, सांगितलेल्या गोळ्या जर आपण सेवन केलं तर आपल्या लिंगाच्या size मध्ये वाढ होईल म्हणजे होईल. त्यामुळं आपण लिंगाची size कमी आहे म्हणून नैसर्गिकरित्या आपण ते वाढवू शकतो. पण जर लिंगाची size कमी आहे म्हणून जर निराशेमध्ये गेले असेल व आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर सरळ गाडी स्टार्ट करा, माझ्या दवाखाना गाठा. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो आपली लिंगाची size वाढेल म्हणजे वाढेल. मित्रांनो, काळजी करण्यासारखं काही नाहीये. आपल्या या एकविसाव्या शतकामध्ये आपण खूप पुढे पोहोचलेलो आहोत. अनेक निसर्गामध्ये अशा वनस्पती आहेत की त्याच्या सेवनाने, त्याच्या उपचाराने आपणास नैसर्गिकरित्या बरं होता येतं. आपण काळजी करू नका, थोडेफार पैसे खर्च होतील पण आपणाला लिंगामध्ये बदल झालेला दिसेल म्हणजे दिसेल. तर निराशेतून बाहेर निघा, हसा व जीवन सुखाने जगा. मित्रांनो, आपणास परमेश्वर निर्माण केले आहे, आपला करता करविता तोच आहे. निसर्गही आपल्यासाठीच बनवलं गेलेला आहे, सर्व मानवजातीसाठी बनवलेलं आहे, सर्व प्राण्यांसाठी बनवलेलं आहे. तर आता काळजी करू नका, निराशेतून बाहेर निघा व जर आपल्यास लिंगाची size आपली कमी असेल तर माझी जरूर भेट घ्या. आपल्या लिंगामध्ये मानवाची ताठरता येत नसेल तर माझी जरूर भेट घ्या. आपला स्टॅमिना व्यवस्थित नसेल, शीघ्रपतन व्यवस्थित असेल तर माझी जरूर भेट घ्या. मी आपणास खात्रीशीर सांगू शकतो की आपणास बरे वाटेल म्हणजे वाटेल. मित्रांनो, मी खूप प्रसिद्ध doctor आहे. माझं Maharashtra त नव्हे तर ऑल भारतामध्ये माझं नाव आहे. कोणत्या कोपऱ्यात जर विचारलं तरी तुम्हाला माझं नाव कोणीही सांगेल, कारण की माझ्याकडे खात्रीशीर इलाज आहे. अनेक doctor याच्यावर उपचार करतात, पण माझ्या एवढी कोणाचीही पेशंट बरे करण्याची ताकद नाही. त्यामुळे मी खात्रीशीर सांगतो, आपणास जर खात्रीशीर बरं व्हायचं असेल, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतलेला असेल पण आपला गुण नसेल आलेला, तर आपणाला खात्रीशीर बरं व्हायचं असेल तर जरूर माझी भेट घ्या व या आजारातून कायमस्वरूपी बरे हो जा. मित्रांनो, इमानदार इमानदारीने जर आपण एखादी गोष्ट केली, प्रामाणिकपणे उपचार केला तर त्याला शंभर टक्के यश मिळतं. त्यामुळे आता इथून पुढे काळजी करू नका, उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. जर मित्रांनो आपण आतापर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा, कारण की आपण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे आम्हालाही बरं वाटतं, लाईक केल्यामुळे आम्हालाही आमच्यामध्ये ऊर्जा येते. तुमच्याकडून फक्त एवढीच विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा व ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले.